या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अश्विनी वैष्णवजी आणि माननीय प्रधानमंत्र्यांकडे आपण केला आहे. खरं तर अमरावतीचा विकास आपल्याला पुढच्या काळात करायचा आहे. ही गोष्ट खरी आहे की आज वाईट वाटत आहे, मी दिवसात आलो, चांदूर रेल्वेमध्ये या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. चांदूरमध्ये पाऊस पडला, दिवसात पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं. पण या ठिकाणी आपल्या सरकारने निर्णय घेतला की सर्वांचे पंचनामे करून आपल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना संपूर्ण पिकाची नुकसान भरपाई आपल्या सरकारकडनं मिळणार आहे. याकरता आपलं सरकार काम करत आहे. मी तुम्हाला वचन देतो, खऱ्या अर्थानं मी आधीच सांगितलं आहे की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या ठिकाणी अमरावतीमध्ये रवी राणाजी सारखा एक अत्यंत महत्वाचा, अत्यंत लोकप्रिय या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अश्विनी वैष्णवजी आणि माननीय प्रधानमंत्र्यांकडे आपण केला आहे. खरं तर अमरावतीचा विकास आपल्याला पुढच्या काळात करायचा आहे. ही गोष्ट खरी आहे की आज वाईट वाटत आहे, मी दिवसात आलो, चांदूर रेल्वेमध्ये या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. चांदूरमध्ये पाऊस पडला, दिवसात पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं. पण या ठिकाणी आपल्या सरकारने निर्णय घेतला की सर्वांचे पंचनामे करून आपल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना संपूर्ण पिकाची नुकसान भरपाई आपल्या सरकारकडनं मिळणार आहे. याकरता आपलं सरकार काम करत आहे. मी तुम्हाला वचन देतो, खऱ्या अर्थानं मी आधीच सांगितलं आहे की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या ठिकाणी अमरावतीमध्ये रवी राणाजी सारखा एक अत्यंत महत्वाचा, अत्यंत लोकप्रिय.